हरियाणातील आरोपीकडून 6 देशी पिस्तूल जप्त, टुनकी परिसरात सोनाळा पोलिसांची कारवाई. बुलढाणा साेनाळा पाेलिस स्टेशनच्या हद्दीतील टुनकी येथे देशी पिस्तूलची विक्री करण्यासाठी आलेल्या हरियाणातील एकास पोलिसांनी 23 फेब्रुवारी रोजी अटक केली आहे. वसीम खान इलियास खान, राहणार सिंगर पुन्हाना, जिल्हा नुहू, राज्य हरियाणा असे आरोपीचे नाव आहे. या आरोपीकडून 6 देशी पिस्तुलासह 1,84,320 रुपयांचा ऐवज जप्त केल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सोनाळा हद्दीतील टुनकी बुद्रुक ते लाडनापूर रस्त्यावरील केदार नदीच्या पुलाजवळ एक जण देशी पिस्तूल खरेदी विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून देशी बनावटीचे 6 पिस्तूल किंमत प्रत्येकी 30,000 असे 1,80,000 रुपये, 7 नग पिस्टल मॅगझिन किंमत 2,000 रुपये, एक जिवंत कारतूस किंमत 500, रोख 1,120 इतर असा 1,84,320 रुपयांचा ऐवज जप्त केला. ही कारवाई बुलढाणा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर पोलीस अधीक्षक B. B. Mahamule, SDPO DS Gawali यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक Chandrakant Patil, head constable Vinod Shimre, police constable Rahul Pawar, चालक पोलीस कॉन्स्टेबल शेख इम्रान शेख रेहमान यांच्या पथकाने केली. या प्रकरणात आणखी आरोपींचा सहभाग असण्याची शक्यता आहे. त्यामुळे या आरोपींच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले आहे. आरोपींच्या शोधासाठी पथक रवाना करण्यात आले. या प्रकरणाचा पुढील तपास सोनाळा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी चंद्रकांत पाटील करत आहेत.
सध्या लोकसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. त्याचप्रमाणे राज्यामध्ये तसं देशामध्ये असलेलं जे सामाजिक वातावरण आहे, धार्मिक वातावरण आहे, वेगवेगळ्या घटना कुठे कुठे घडत असतात, त्या अनुषंगाने इंटेलिजन्स काढून काही घटना घडू नयेत यासाठी जी कारवाई करायची असते त्याच्यामध्ये सर्वेलन्स ठेवून आम्ही काम करत असताना काल सोनाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टुनकी गावामध्ये एक इन्फॉर्मेशन मिळाली आम्हाला की काही वेपन्स तिथून स्मगल होणार आहेत. तर संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलं असताना त्या व्यक्तीकडे एका बॅगमध्ये 7 मॅगझिन्स आणि 6 पिस्टल्स, देशी पिस्टल्स या मिळालेल्या आहेत. एक लाईव्ह राऊंड मिळालेला आहे, एक मोबाईल मिळालेला आहे. असा एकंदरीत 1,80,000 काही रुपयांचा माल तिथून बरामद झालेला आहे. सदरची व्यक्ती ही बाहेर राज्यातली आहे आणि सोनाळा टुनकी हा भाग जो आहे हा MPला ॲडजस्टंट आहे, मध्य प्रदेशला. तर काही वेपन्स तिथे बनवून त्या भागामधून वेपन्स आपल्या एरियामध्ये येतात, कारण की तिथून जवळ भुसावळ किंवा अकोला किंवा हायवे आहे, नॅशनल हायवे आग्रा रोड, तिथून ट्रान्सपोर्टेशनसाठी या गोष्टी कदाचित सोयीस्कर पडत असतील, म्हणून इथून अशा प्रकारचा हा व्यवहार होत असल्याचं लक्षात आलेलं आहे. यापूर्वी देखील पोलिसांनी जळगाव जामोद, तामगाव, संग्रामपूर आणि सोनाळा भागामधून अनेकदा वेपन्स सीज केलेले आहेत, केसेस केलेले आहेत आणि होऊ शकतं की याचा वापर इलेक्शन्स आहेत, काही क्रिमिनल गँग्ज आहेत देशभरामध्ये, त्याच्यानंतर अजून एखाद्या कारवाईला इफेक्ट देण्यासाठी, अंजाम देण्यासाठी याचा वापर करण्याची शक्यता असावी किंवा व्यापार म्हणून विकण्याचं त्यांचं प्लॅनिंग असावं, या हिशोबाने कदाचित हे झालेलं आहे. तपास सुरू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9 Buldhana.